हा
साहेब, आज आपला वाढदिवस आहे. सकाळपासून मान्यवरांची आपल्या भेटीगाठी वाढत आहे. काय सांगाल, काय?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त या नांदेड जिल्ह्यातील आणि शहरातील तमाम माझ्या चाहत्यांनी, मतदार बंधूंनी, माता बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिला. सकाळपासून वाढदिवसानिमित्त उत्साह साजरा होत आहे. परंतु हे करत असताना जेव्हापासून मला अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली तेव्हापासून पक्ष संघटन मोठ्या प्रमाणात वाढ वाढल्याचं आपल्याला दिसून येते. येणाऱ्या काळात महानगरपालिका, जिल्हा परिषद आहेत, त्या अनुषंगानं नांदेड एक नंबरवर पक्ष कसा येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. या नांदेड जिल्ह्यामध्ये दोन मोठे नेते आमच्या पक्षात आलेले आहेत. एक खासदार, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब आणि लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब. या दोन्ही नेत्यांचं पाठबळ मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या सहकार्याने या नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा कसा होईल यासाठी सर्व जुने आणि नवे सर्व कार्यकर्ते एक दिलानं या ठिकाणी काम करत आहेत. येणाऱ्या काळात या नांदेड शहरामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ हे शहराला शहरामध्ये आहेत. त्यामध्ये जवळपास पन्नास ते पंचावन्न हजार सभासद नोंदणी आमची मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. ती आम्ही या महिन्यात लवकरच पूर्ण करणार आहोत. दहा तारखेला पक्षाचा वर्धापन दिवस आहे. त्या अनुषंगानं पुण्याला पक्षाचा वर्धापन दिवस साजरा होणार आहे आणि त्यानिमित्त आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार मोठ्या प्रमाणात नांदेड शहरातील पदाधिकारी हे पुण्याला वर्धापन दिवसाच्या निमित्तानं जाणार आहेत.